नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आले होते माहेरी. माहेरी आईने त्यांनी आणलेली होती नवीन शेगडी. तर नवीन शेगडी आणली म्हटल्यावर मग काहीतरी नवीन झालेच पाहिजे ना. तर त्यासाठी सर्व भाज्या आम्ही कापून घेतल्या. आणि नवीन काय बनवायचं म्हटल्यावर म्हटलं तर आम्ही केली पिझ्झाची तयारी. पिझ्झासाठी मग आम्ही सर्व भाज्या कापून घेतल्या. पिझ्झासाठी सर्व भाज्या कु कुठलीही भाजी टाकली तरी चालते. त्यामध्ये आम्ही कापले टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, गाजर, बटाटे असे सर्व साहित्य आम्ही कापून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आम्ही शेगडी पेटवून बघितली तर तिनेही व्यवस्थित अशी, हे बघा, व्यवस्थित चालते शेगडी. मी काही शेगडीची जाहिरात करत नाही आहे, नवीन आणली म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. पिझ्झा बनवण्यासाठी आम्ही कढाई ठेवली, त्यामध्ये मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. हे बघा, मोहरी जिरं टाकून फोडणी द्यायची. त्यानंतर कांदा परतवून घ्यायचा. साधी सुकी भाजी बनवत आहे आम्ही पिझ्झासाठी. शेगडीची आम्ही पूजा कर पूजा नवीन वस्तू आलेली म्हणून आम्ही शेगडीची छान अशी पूजा करून घेतली. टोमॅटोही त्यामध्ये परतवून घ्यायचे. त्यामध्ये टाकते लाल मिरची, त्यानंतर हळद, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे सर्व साहित्य मी आता त्यामध्ये शिजायला टाकून देणार आहे. हे बघा, बटाटा, गाजर, शिमला मिरची हे सर्व एकत्र शिजण्यासाठी टाकणार आहे. व्यवस्थित असं पूर्ण भाज्या मिक्स करून घ्यायच्या. त्यामध्ये मी मसाला टाकलेला आहे पावभाजीचा थोडा.
चवीनुसार मीठ टाकायचे आणि शिजण्यापुरते थोडे मी पाणी टाकणार आहे. झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायचे, पूर्ण सुकी भाजी होईपर्यंत. एकदा हलवून देते. हे बघा, पूर्ण कोरडी झालेली आहे भाजी. थोडी मी थंड करण्यासाठी ठेवत आहे. तोपर्यंत पिझ्झाचा बेस आम्ही रेडीमेडच मागवला होता. तर पिझ्झावरती लावले टोमॅटो सॉस. त्यानंतर भाजी बनवलेली होती ती भाजी टाकून घ्यायची. हे बघा, पूर्ण मी भाजीने कव्हर करून घेतलेला आहे पिझ्झा. आणि गार्निशसाठी मी चीज टाकलेला आहे त्याच्यावरती. पूर्ण चीज पिझ्झा बनलेला आहे. तो आता थोडा वेळ गरम तव्यावरती ठेवणार आहे. थोडा असा कडक कुरकुरीत होईपर्यंत तव्यावरती ठेवायचा. भाज्याही व्यवस्थित मेल्ट होईल त्याच्यामध्ये. हे बघा, छान असा पिझ्झा तयार झालेला आहे. हे बघा, पिझ्झा तयार झालेला आहे. कोणाकोणाला आवडतो पिझ्झा कमेंट्समध्ये नक्की सांगा. पिझ्झा कापून घेतला आणि आमचा स्वराज पिझ्झा खायला लगेच तयारच होता. छान झाला असा सांगत होता तो. तर मग तुम्हाला पिझ्झा कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान अशी कमेंट्स पण करा.